नमस्कार साहेब नमस्कार आज तुम्ही आलात काय केलं जुन्नर शहरामध्ये नव्याने पुन्हा कत्तलखाने उभे राहिलेत दोन हजार वीसला ला आपण अठरा कत्तलखाने उद्ध्वस्त केले होते त्यानंतर दोन हजार चोवीसला ला पाच कत्तलखाने उद्ध्वस्त केले होते पुन्हा यांनी प्रशासनाच्या नाकावर टिचून गोवंश हत्याबंदी कायदा पायदळी तुडून त्या ठिकाणी नव्याने कत्तलखाने उभे केलेत आणि राजरोसपणे गायींची कत्तल त्या ठिकाणी चालू केली मागच्या या महिन्यामध्ये चार तारखेला जुन्नर पोलिसांनी माही महल्ल्यामध्ये रेड मारली त्यावेळेस दोन ठिकाणी आठ गायी कापलेल्या अवस्थेत मिळाल्या तर चार गायींचे प्राण वाचवण्यामध्ये यश मिळालं मी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गायींची कत्तल चालली आहे तर हे सर्व कत्तलखाने तातडीने उद्ध्वस्त करण्यात यावेत यासाठी आम्ही नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तहसीलदार साहेब आणि पोलीस स्टेशन यांना लेखी पत्र दिलं आहे आणि लवकरात लवकर कडक कायदेशीर कारवाई करावी असं आम्ही त्यांच्याकडे मागणी केली प्रशासनाने आम्हाला पॉझिटिव्हली uh, सगळ्यांनीच uh, गोष्टी सांगितल्यात आणि लवकरात लवकर कत्तलखाने आम्ही उद्ध्वस्त करू असं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलंय सर एक दोन जणांवर कापण्या का, कापायचे यापूर्वी परंतु आता इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बी पाडून आलं याला कोण जबाबदारी आहे असं तुम्ही म्हणता ह्याला बऱ्यापैकी जुन्नर तालुक्यातील राजकीय पुढारी गोमाफियांना पाठीशी घालतायत आणि त्यांच्या जीवावर हे सगळे कसाही उड्या मारत आहेत आणि कायदा पायदळी तुडून त्या ठिकाणी गोवंशाची कत्तल करतायत पोलीस पोलिसांच्या परीने जी काय माहिती मिळेल ते कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत त्याचप्रमाणे गोह हत्याबंदी कायद्याची कडक का अंमलबजावणी देखील जुन्नर शहरामध्ये होती माझी राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे की आपण गायी कापणाऱ्यांना पाठीशी घालू नये आणि जे कोणी गायी कापणाऱ्यांना पाठीशी घालतील त्यांच्या विरुद्ध आम्ही लेखी तक्रार मान्य मोदी साहेब मान्य अमित शहा साहेब त्याचप्रमाणे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे लेखी पुराव्यानिशी आम्ही त्यांच्याकडे मांडू आणि त्यांचं सगळे पितळ उघड करू तुम्ही त्यांचं नाव का समोर आणत नाही जे कोण राजकीय लोक ते येईल ना लवकरच लवकरच सगळे पुरावे निश्चित तुमच्याकडे आम्ही देऊ साहेब आता ही जी कारवाई होती काय निवडक जे का कापणारे आहे त्यांच्यावर कारवाई होती परंतु हे जे घडून आणणारे मोकट असतात त्याबाबत काय वाटतं तुम्हाला याबाबत आम्ही पोलिसांची चर्चा केली बैल विकणारे विकत घेणारे ज्या ठिकाणी गाई कापल्या त्या जागेचा मालक त्याचप्रमाणे जे कुरेशी समाजामध्ये जे स्वतःला आम्ही पुढारी म्हणून समजतात जे त्यांना पाठीशी घालतात त्यांच्यावर सुद्धा तपास करून पोलीस अधिकारी कायदेशीर कारवाई करणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे दोन तीन दिवसांपूर्वी एक जमीर कागदी म्हणून हे त्यांनी एक वक्तव्य केलं होतं का आम्ही मोठ्याचं खाणार वगैरे त्यांचं त्यांनी स्वतःच्या वडिलांचं नाव अफजल खान आहे म्हणून मी अफजल खानाचा मुलगा आहे वगैरे त्यावर काय सांगाल जुन्नर शहरामध्ये कुठेही शासकीय सरकार मान्य कत्तलखाना नाही आहे त्यामुळं या ठिकाणी बैल आणि म्हैसवर्गीय जनावरांची कत्तलीला पूर्णपणे बंदी आहे कुठेही म्हैशीची कत्तल तुम्ही करू शकत नाही त्यामुळं मोठ्याचं मटण जर कोणी खायचं भाष्य करत असेल तर त्याच्यावर देखील पोलीस अधिकारी योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करतील आता तुमच्यासोबत अनेक पोलीस संरक्षणासाठी दिलेले आहेत तरी तुम्ही सुद्धा तुमच्यावर अनेक हल्ले झालेत धोक्यात घालून तुम्ही आता हे मुख्य जीवांचे प्राण वाचवत आहे आमचे कर् कर्तव्य कायद्याचं पालन केलं पाहिजे आणि परमेश्वर आमच्याकडून हे कार्य करून घेतोय आणि प्रत्येक नागरिकांनी गोवंशाचे प्राण वाचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे साहेब हा जो एक विषय का तुम्ही निवेदन दिलं याच्यावर हो पुढे योग्य ती कारवाई झाली नाही तर पुढची दिशा कशी असेल जर नगर परिषदेने योग्य ती कायदेशीर कारवाई नाही केली तर आम्ही त्यांना कायद्यातील ऐंशी प्रमाणे नोटीस देऊन त्यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये याचिका दाखल करू त्याचप्रमाणे समस्त जुन्नरकरांच्या वतीने आणि शिवभक्तांच्या वतीने एक मोठं भव्य असं आंदोलन तहसील कार्यालयावर आम्ही काढू धन्यवाद